Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे ShahiTukda. चला बघूया कसा बनवायचा ते. ब्रेड घेतलेले, याला असं कापून घेतलेलं आहे या पद्धतीने, बरोबर असे असे कापलेले आहे. एका ब्रेडचे चार भाग केलेले आहे. आता आपण याला तुपामध्ये तळून घेऊया, फ्राय करून घेऊया तुपामध्ये. गरम झालेला आहे, हे बघा, यामध्ये तूप घातलेलं आहे. दोन चम्मच तूप घातलेलं आहे यामध्ये. आहे यामध्ये हे ब्रेड भाजून घेत आहे, फ्राय करून घेत आहे. याला असं ब्राऊन कलर आला पाहिजे. तुपामध्ये तळून घेत आहे, कारण तेलामध्ये करू शकता तुम्ही, माझ्या तुपाचं अधिकच स्वादिष्ट लागते म्हणून मी तूप घातलेलं आहे. तूप नसेल तर तेल पण चालेल. हे बघा, असा ब्राऊन कलर आलेला पाहिजे. आता आपण काढून घेऊया. छान मस्त कडकडीत कडक झालेले आहे. कसा बनवायचा, तिखट आणि खारट खातो तर एखाद्या दिवशी असं स्वीट बनवायचं, सोप्यात सोपा झालेले आहे. बघा, भाजून झालेले आहे, छान मस्त काढलेले आहे, फ्राय केले याला. दुधाला लागणारी सामग्री, साखर घेतलेली आहे, कस्टर्ड पावडर, चारोळी, काजू बदाम पिस्ता, विलायचीचं पावडर, केसर घेतलेला आहे, थोडं केसर पण घालायचं. पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये दूध घालत आहे. दुधाला एक उकळी येईपर्यंत कस्टर्ड पावडरचं बॅटर बनवून घेऊया. केसर फ्लेवरचं कस्टर्ड पावडर आहे, हे मी यामध्ये दोन चम्मच घालत आहे. दोन चम्मचच घालायचं. घालून याला असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, कारण डायरेक्ट याचे गोळे न बनावं म्हणून हे असं करून घ्यायचं. दुधाला उकळी येईपर्यंत हे झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. बघा, दुधाला उकळी आलेली आहे.
गाढ दूध झालेलं आहे, थोडं दूध आटू द्यायचं. हे कस्टर्ड घातलेलं आहे, त्याला मस्त असं फिरवून घ्यायचं. विलायची पावडर एक चम्मच घातलेला आहे. उकळी आलेली आहे, यामध्ये साखर घालणार आहे. हे बघा, अर्धी वाटी साखर घातलेली आहे. दूध झालेलं आहे, थोडी साखर विरघळू द्यायची. या वाटीने अर्धी वाटी हे बघा भरून घेतली होती, अर्धी साखर ठेवली आणि अर्धी घातली त्यामध्ये. हे केसर घालत आहे. केसरने छान आणि मस्त दिसते, नसेल तर काही हरकत नाही, पण असेल तर जरूर घाला. टेस्टी नाश्ता, घरगुती टेस्टी स्वीट बनवलेला आहे. तुम्ही बनवा, हे तुम्हाला बनवून दाखवत आहे मी, ते बघा नीट येणे. हे चारोळी आहे, एक चम्मच एक चम्मच चारोळी घालत आहे. एक चम्मच घातलेली आहे चारोळी, जास्त नाही, एक चम्मच. दूध झालेलं आहे, यामध्ये थोडी याचे तुकडे घातलेले आहे. याला पॉटमध्ये काढून घेत आहे. बघा, हे ब्रेड घेतलेली आहे. खूप हे घरगुती स्वीट खूप छान आणि मस्त टेस्टी, सर्वांच्या आवडीचं, मुलांना मोठ्यांना सर्वांना आवडते. बनलेला आहे, खूप टेस्टी बनलेला आहे. काजू बदाम घातलेला आहे यामध्ये. पिस्ता पण घालायचा, पिस्ता असेल तर पिस्ता पण घालायचा, मी नाही घातलेला आहे, पण पिस्ता पण घालायचा, छान होते. हॅलो फ्रेंड्स, म्हणून डिश रेडी झालेली आहे. किती टेस्टी स्वीट बनलेला आहे.
मस्त बनलेला आहे SweetDish तयार आहे. तुम्ही जरूर जरूर माझा व्हिडिओ बघा आणि बनवून बघा, नीटपणे बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि हाय.